Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ येथे काल दिनांक तेवीस एप्रिल रोजी तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणूक मतदानाची प्रक्रिया पार पडत असताना रेल्वे हॉस्पिटल जवळील मध्य रेल्वे उच्च माध्यमिक विद्यालयातील मतदान केंद्र क्रमांक बेचाळीस मध्ये झोनचे अधिकारी आर एस महाजन यांच्या वाहनावरील चालक त्यांच्या गाडीतील राखीव मतदान यंत्रणा काढून दुसऱ्या वाहनात ठेवत असताना परिसरात उभ्या असलेल्या काही मतदार आणि पुढाऱ्यांनी हा प्रकार पाहिला असता त्यांना शंका आली आणि त्यांनी मतदान पेट्यांची फेरबदल झाले असल्याचे म्हणत मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडाला. त्यामुळे घटनास्थळी तात्काळ पोलीस प्रशासन दाखल होऊन आर एस महाजन यांच्यासह तीन जणांना ताब्यात घेत निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकुमार चिंचकर यांच्याकडे हजर केले असता यावेळेस आर एस महाजन यांना नोटीस देण्याची सूचना देण्यात आली. सदरील या प्रकारामुळे कोणताही गैरप्रकार झाला नसल्याचा तसेच हा केवळ नागरिकांचा गैरसमज झाला असून या राखीव मतदान यंत्रणेच्या गोंधळाचा मतदान प्रक्रियेवरती कोणताही परिणाम झाला नसल्याचे निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकुमार चिंचकर यांनी I B N news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून यावेळी म्हटले आहे.
काय घडलं होतं दुपारच्या वेळेस?
कसं आलं, जेव्हा आम्हाला ही या बातमीचं रिपोर्टिंग झालं त्यानंतर आम्ही त्यांना नोटीस दिली आणि त्यांचा खुलासा मागवला. त्यांनी आम्हाला असा खुलासा दिलेला आहे की ती गाडी जी होती ते जेवायला बसले होते आणि ते त्यांनी ते हे मागितलं त्यांना, त्यांच्या ड्रायव्हरला काही कागदपत्र मागितले आणि ते आण म्हणल्यानंतर त्यांनी ते मशीन पण काढले आणि तो त्यांच्याकडे घेऊन यायला लागला. ती मशीन रिझर्व्ह मशीन होती आणि त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी ती परत तिथे ठेवलेली आहे. त्याच्यामुळे त्याचा पोलिंगमध्ये कुठेही वापर केलेला नाही आहे आणि तसं काही झालेलं नाही आहे. आणि हा खुलासा एकदम लॉजिकल आहे.
लोकांनी जर गैरसमज करून तो विषय
हा, लोकांनी तो गैरसमज करून घेतला आणि ते वातावरण तसं असल्यामुळे ते त्यांचं हे
म्हणजे मतदानावरती काही फरक पडला नाही, काय नाही, काय नाही.
काहीही फरक पडलेला नाही. सगळं वत-, सगळं मतदान त्या पोल त्या सेक्टर ऑफिसर आहेत त्यांच्याकडचं सगळं मतदान व्यवस्थित सुरळीत पार पडलेलं आहे. कुठलंही, कुठलंही हँड्रन्स किंवा ग्लिच त्याच्यामध्ये आलेलं नाही.